नमस्कार मित्रांनो, राजकीय पक्ष, लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका यावर आता बरीच चर्चा व्हायला लागली. प्रत्येक वेळेला निवडणुका आल्या की आपल्यासारखी बिनकामाची माणसं सातत्याने ओरड करतात की चांगले उमेदवार उभे राहत नाहीत, स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार उभे राहत नाहीत. परंतु अगदी आपल्या सकट प्रत्येकाला पहिलं प्रश्नचिन्ह उभं राहतं ते म्हणजे लोकसभा निवडणुकीत जर खासदारकीची निवडणूक लढवायची असेल, विधानसभासाठी आमदारकीची निवडणूक लढवायची असेल तर पैसा कुठून आणणार? भारतात पैशाला काही कमी नाही आणि नवश्रीमंतांची संख्याही दिवसा गणित वाढते, त्यामुळे तिथेही स्पर्धा आहे. परंतु त्यातही केवळ राजकारणी असून, केवळ समाजकारणी असून चालत नाही, तर तुम्ही पैसेवाले लागता. पैशाशिवाय निवडणूक जिंकली अशी उदाहरणं अत्यंत कमी आहेत. अगदी हाताच्या बोटावर मोजण्या एवढेच अपक्ष उमेदवार पैशाशिवाय केवळ चारित्र्यावर किंवा एखाद्या मुद्द्याच्या लढाईवर निवडून येतात. बाकी सर्व मुख्य पक्षाचे जे उमेदवार असतात त्यांच्यातच दुरंगी किंवा तिरंगी लढत होते आणि प्रत्येक पक्ष हा उमेदवार निवडून येऊ शकतो का एवढाच विचार करू शकतो आणि उमेदवार निवडून येण्यासाठी त्याच्याकडे पुरेसे पैसे आहेत का हा एकच क्रायटेरिया विचारात घेतो असं सर्वसाधारणपणे बोललं जातं. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीसाठी 95 लाख रुपयाची मर्यादा घालण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही उमेदवार म्हणून आचारसंहिता जाहीर झाल्यापासून जो काय प्रचारासाठी, उमेदवारीसाठी, निवडणुकीसाठी खर्च करता त्या सर्वाची गोळाबेरीज 95 लाखापेक्षा अधिक होता कामा नाही. अधिक झाली तर अनेक गोष्टींचं स्पष्टीकरण तुम्हाला द्यावं लागतं. निवडणूक आयोगाची करडी नजर याच्यावर असते. पण एक तरी लोकसभा निवडणूक अशी होते का किंवा एक तरी मतदारसंघ असा आहे का की 95 लाखामध्ये निवडून आलेला उमेदवार निवडणूक लढतो आणि जिंकून येतो? एकेका विधानसभा मतदारसंघामध्ये 2-2, 5-5 कोटीचं बजेट ठेवणारे उमेदवार, म्हणजे 30 ते 40 कोटी रुपये निदान खर्च करणारे उमेदवार निवडणूक आयोगाला मात्र 95 लाख कशाला, 75 लाखातच निवडणूक जिंकली असं दाखवतात आणि निवडणूक आयोग डोळे बांधून ती आकडेवारी मान्य करतं, खर्चाचा तपशील मान्य करतं. हजारो लाखो ऑडिटर्स, सांख्यिकी अधिकारी बसून असताना सुद्धा असे खर्च दाखवले जातात. उमेदवाराची प्रतिज्ञापत्र बघितली तर ती 100% खरी असतात असं नाही, परंतु उमेदवारांनी खोटं प्रतिज्ञापत्र दिलं, उत्पन्नाचं स्रोत कमी दाखवले, उत्पन्न कमी दाखवलं, स्थावर मालमत्ता कमी दाखवली, अशा किती चौकशा समोर येतात, हा देखील एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. मित्रांनो, अनेक खर्च असतात. विरोधाभास असा की पक्षाच्या खर्चावर मर्यादा ठेवलेली नाही, त्यामुळे जे कोण राजकीय पक्ष असतात ते मात्र हेलिकॉप्टर असेल, प्रचार यंत्रणा असेल, वाहनं असतील, छपाईचा खर्च असेल, मध्यवर्ती कार्यालयातून करावयाचा खर्च असेल, प्रमुख वक्त्यांचे दौरे असतील किंवा आता ज्या पद्धतीने सेलिब्रिटी फिरवले जातात त्यांचे दौरे असतील, या सर्वावर वारेमाप खर्च करतात, जाहिरातींवर खर्च करतात आणि त्यांना प्रश्नचिन्ह विचारायची हिंमत निवडणूक आयोगावर होत नाही, कारण तशी तरतूदच नाही. एकट्या भाजपने 2019 मध्ये अंदाजे 250 कोटी रुपये खर्च हे हेलिकॉप्टरच्या सेवेवर खर्च केले होते. राजकीय पक्षांनी प्रचारावर सुमारे 1500 कोटी रुपये खर्च केले, त्यापैकी 7 राष्ट्रीय पक्षांनी 1223 कोटी रुपयांहून अधिक खर्च केला आहे. भाजप आणि काँग्रेसच्या प्रचारावर सर्वाधिक खर्च केला होता आणि भाजपने 650 कोटी रुपये तर काँग्रेसने 476 कोटी रुपये खर्च केले. आता या आकड्यांवर आपण विश्वास ठेवू? एक एक उमेदवार जेव्हा 10, 20, 25 कोटीचे आकडे पार पाडतोय तेव्हा मध्यवर्ती कार्यालय किंवा पक्ष फक्त 600 कोटी रुपयात 573 किंवा 500पेक्षा जास्त जागा लढवू शकेल. त्यामुळे हे सगळे आकडे फसवे असतात. प्रत्यक्षात लोकशाहीमध्ये धुळफेक केली जाते. जी अपेक्षा आहे की कमी खर्चात मुद्द्यांच्या ताकदीवर लढाई व्हावी, लोकशाही मार्गाने निवडणूक लढली जावी, त्यात कोणतीही आमिष नसावे, निस्पृहपणे चांगल्या वातावरणात चांगल्या मुद्द्यांवर निवडणूक लढवावी, चांगले उमेदवार उभे राहावेत, ह्या सगळ्या गोष्टींना, तत्वांना, आदर्श आचारसंहितेला पद्धतशीरपणे हरताळ पाडला जातो. विधानसभेसाठी 40 लाख खर्चाची मर्यादा आहे. इथे विरोधाभास नाही वाटत. एका लोकसभा मतदारसंघात निदान 5 ते 6 विधानसभा मतदारसंघ असतात, म्हणजे 200 40 कोटी रुपये, 240 लाख म्हणजे 2.5 कोटी रुपये खर्चाची मर्यादा ही लोकसभेला असणं गरजेचं आहे. कारण लोकसभेला सुद्धा विधानसभेपर्यंत मायक्रो मॅनेजमेंटमध्ये अगदी ग्रामपंचायतीपर्यंत खर्च करावा लागतो, लोकांपर्यंत पोचावं लागतं, मुद्दे, चिन्ह, पक्षाच्या आशा आकांक्षा, पक्षाचे जाहीरनामे पोचवावे लागतात, प्रचारातले मुद्दे लोकांच्या मनावर ठासून भरावे लागतात, त्याच्यात प्रचाराचा प्रचंड खर्च येतो. आणि हा खर्च जो 240 लाख रुपये असायला पाहिजे, म्हणजे निदान 2.5 कोटी रुपये असायला पाहिजे, तो फक्त 95 लाख रुपये निवडणूक आयोगाने ठेवले. त्यामुळे लोक चोरवाटा बघतात, पळवाटा बघतात आणि केवळ धूळफेक करतात. उमेदवाराच्या जाहिराती प्रमाणीकरण करण्यासाठी राज्यस्तरावर आणि जिल्हा स्तरावर माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समिती स्थापन करण्यात आलेल्या आहेत. आता या समित्या नवीन नवीन गाड्या घेऊन फिरत आहेत. आपण बघितलं असेल की आचारसंहिता जाहीर झाली की नवीन सरंजामी शाही पद्धत सुरुवात होते, नवीन संस्थानिक तयार होतात. कलेक्टर, प्रांत, तहसीलदार, इन्स्पेक्टर, DYSP, SP यांना प्रचंड महत्त्व येतं आणि मग त्यांच्यासाठी या निवडणुकीच्या काळात दरवेळेला नवीन गाड्यांचा ताफा येतो. या व्यतिरिक्त निवडणूक आयोगातर्फे जे निरीक्षक येतात त्यांची बडदास्त ठेवली जाते. मंत्र्यापेक्षा त्यांचा थाट असतो आणि ते कोणालाही दम देतात. अगदी माजी मंत्री उभा असेल तरी त्याला सुद्धा दमदाटी करायला, त्याच्या निवडणूक प्रतिनिधीला दमदाटी करायला ही लोक घाबरत नाहीत, कारण अमर्याद पॉवर, अधिकार त्यांना आलेले असतात. ते चुकीचे आहेत असं कोण म्हणणार नाही, परंतु त्यांच्यासाठी जो बराच वेळा व्यर्थ खर्च होतो, प्रशिक्षणासाठी व्यर्थ खर्च होतो, जेवणासाठी या काळात तलाठ्याच्या हातात सुद्धा बिर्याणीची पाकिटं दिली जातात, उपास असेल तर उपासाचे नानाविध प्रयोग केले जातात. आपण पिकनिकला आलोत, समासमारंभाला आलोत, लग्न समारंभाला आलोत की निवडणूक आयोगाच्या कायदेशीर प्रशिक्षणाला आलेलो आहोत, याचाच विसर या लोकांना पडतो, आयोजकांना देखील पडतो. हा जो प्रचंड खर्च होतोय निवडणूक आयोगावर, निवडणूक यंत्रणेवर, छपाईवर, लोकजागृतीवर, तो प्रत्यक्षपणे कमी करता येण्यासारखा आहे आणि त्याचा लाभ तळागाळातल्या लोकांना, मतदारांना होत नाही. किती आदिवासी वाडींवर तहसीलदार जाऊन, ग्रामसेवक जाऊन, सर्कल जाऊन किंवा सरकारी अधिकारी जाऊन मतदानासाठी उद्युक्त केलं जातं. मतदान कसं पवित्र कर्तव्य आहे असं आदिवासींना किंवा खालच्या जातीच्या लोकांना समजावून सांगितलं जातं.
मतदानांना बाहेर काढण्यासाठी म्हणून मतदानाच्या दिवशी किती खर्च केला जातो याचा कोणी विचार करेल? हा सगळा खर्च बऱ्याच वेळेला सरकारी अधिकाऱ्यांच्या ऐश आरामासाठी, सोयीसाठी केला जातो आणि म्हणूनच या काळात नवीन नवीन गाड्या फिरत असतात. जेव्हा निवडणूक आयोगाला आणि कलेक्टरना सहकारी संस्थांच्या किंवा खाजगी संस्थांच्या गाड्या ताब्यात घेण्याचा हक्क आहे, त्या तात्पुरत्या स्वरूपात ताब्यात घेऊन निवडणूक यंत्रणेसाठी वापरण्याचा अधिकार आहे, अशा वेळी सुद्धा या नवीन गाड्या, नवीन प्रचंड होणारा खर्च आणि कागदोपत्री दाखवला जाणारा खर्च याचं ऑडिटसुद्धा व्यवस्थित व्हायला पाहिजे. तसं होताना दिसत नाही. शेवटी सरकारी यंत्रणा म्हटल्यावर हिशोब ठेवला जातो, पावत्या गोळा केल्या जातात, पेट्रोल पंप चालकांकडनं पावत्या गोळा केल्या जातात. म्हणजे चौकटीमध्ये, घटनेच्या चौकटीमध्ये, कायद्याच्या चौकटीमध्ये तो खर्च सरकारी यंत्रणा पण बसवते, त्याप्रमाणे उमेदवार पण बसवतात. त्यामुळे हा सगळा फार्स आहे की तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं कर, याच्याप्रमाणे अलिखित ही काही घटना आहे का, असा देखील संशय निर्माण होतो. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये फक्त 10.45 कोटी रुपये खर्च आला होता. 2004च्या निवडणुकीत पहिल्यांदाच हा खर्च 1000 कोटीच्या पुढे गेला. किती पटीने आपण खर्च वाढवतोय आणि आपल्या करदात्यांकडून किती पैसा लुटतोय याचा विचार गांभीर्याने कोणीतरी केला पाहिजे. त्या निवडणुकीत 1016 कोटी रुपये खर्च झाले आणि 2009 मध्ये तोच खर्च 1115 कोटी रुपये झाला आणि आता 14 मध्ये 10 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीत 3870 कोटी रुपये खर्च झाला. या निवडणुकीत हा खर्च 5000चा पेक्षा जास्त होईल असा अंदाज व्यक्त केला जातो. कुठे 10 कोटी रुपये खर्च आणि कुठे 5000 कोटी रुपये खर्च. आपण निवडणूक यंत्रणेत काय सुधारणा केली? त्यावेळेला जे कागदावर निवडणूक होत होती, आता आपण बॅलेट पेपरच्या ऐवजी ती जी यंत्रणा EVM यंत्रणा आणलेली आहे त्याच्यावर किती खर्च करायचा, ती कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिली जातात, त्याचा खरा प्रोडक्शन कॉस्ट किती, या निवडणूक आयोगाने याची कधीतरी व्यवस्थित चौकशी करायला पाहिजे अशी सर्वसामान्य जनतेतून हाक येत असते, आवाज येत असतो. अर्थात हा आवाज दाबला जातो, त्याला फारसं महत्त्व दिलं जात नाही. हीच वस्तुस्थिती आजच्या लोकशाहीची आहे. 1954 साली जो खर्च 10 ते 15 कोटी रुपये होता, त्यानंतर आज इतक्या पटीने म्हणजे 50 पटीने महागाई झाले का? सोनं 50 पटीने वाढले का? 100 पटीने वाढले का? मग 500 पटीने किंवा 50 पटीने 100 पटीने खर्च कसा वाढला याच्यावर कोणीच बोलायला तयार नाही.
निवडणूक खर्च दर 5 वर्षांनी दुप्पट होतोय. 2019च्या निवडणुकीत 60,000 कोटी रुपये खर्च केले जातील असा अंदाज, तर याआधी 2014 साली 30,000 कोटी खर्च झाल्याचे सांगण्यात येते. अर्थात याला दुजोरा आहे असं नाही, वर्तमानपत्रातून आलेल्या बातम्या किंवा जे काय माहितीच्या अधिकारात माहिती मिळते त्याच्यावर हे आकडे मिळतात. पण 60,000 कोटी रुपये खर्च जर झाले असतील एकूण यंत्रणेवर, निवडणुकीवर, तर 60,000 कोटी रुपयाचं लोकशाही टिकवण्याची कॉस्ट आपल्याला सहन होईल का? बरं, हे दाखवलेले खर्च आहेत. प्रत्यक्षात जो माणूस 75 लाख रुपये खर्च दाखवून निवडून येतो किंवा पराभूत होतो त्याला खाजगीत विचारा त्यांनी किती कोटी रुपये खर्च केलेत, आणि त्याला खाजगी विचारा त्यांनी खर्च न करता सुद्धा कार्यकर्त्यांनी, त्याच्या हितचिंतकांनी किती कोटी रुपये खर्च केले. हे झाले प्रत्यक्ष खर्च. अप्रत्यक्ष खर्च आणखीन वेगळे असतात. निवडणुकीच्या आधी वर्षभर अगोदर सरकारी यंत्रणेतून, आमदार फंडातून, खासदार फंडातून किंवा अन्य सरकारी यंत्रणेमार्फत योजनेतून, अनुदान योजनेतून जो खर्च केला जातो तो मतांकडे डोळा ठेवून केला जातो. त्यामुळे तो खर्चसुद्धा जर निवडणूक खर्चामध्ये समाविष्ट केला तर हा आकडा 60,000 नाही 6 लाख कोटीपर्यंत जाऊ शकतो. याची जाणीव आपल्याला नसते आणि आपण मात्र फक्त कर देऊन घसा कोरडा करत असतो, आरडाओरड करत असतो. मात्र त्याचा थेट परिणाम सरकारवर होत नाही, कारण सरकारला सुद्धा हा खर्च मान्य असतो. आणि म्हणूनच आज सत्ताधारी पक्षसुद्धा प्रचंड वारेमाप खर्च निवडणुकीच्या आधी जाहिरातीवर आणि प्रसार यंत्रणेवर करतं आणि निवडणुकीच्या काळात सुद्धा प्रचंड खर्च करतं आणि त्यावर निवडणूक आयोग काहीच बोलू शकत नाही, कारण पक्षाला मध्यवर्ती कार्यालयातून जो खर्च केला जातो त्याच्यावर फारशी बंधनं निवडणूक आयोगाला घालता येत नाहीत. आपण जे 10 वेळा घटना दुरुस्ती करतो, कायद्यात बदल करतो, परंतु या तरतुदी मात्र आपण दुरुस्त करत नाही. जसं आमदार खासदारांचं पेन्शन कमी करण्याची योजना येत नाही, तसंच निवडणूक आयोगाच्या खर्चावर बंदी आणण्याची किंवा मर्यादा आणण्याची, अंकुश लावण्याची आणि निवडणूक यंत्रणेवरच्या खर्चावर, उमेदवाराच्या खर्चावर अंकुश लावण्याची कोणतीही तरतूद परिणामकारकपणे कुठलाही राजकीय पक्ष आणि कोणताही सत्ताधारी पक्ष करत नाही. ही शोकांतिका आपल्या आजच्या लोकशाहीची आहे. मित्रांनो, सार्वत्रिक निवडणुकीत 1,20,00,000 कोटी म्हणजे 1.20 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त खर्च होऊ शकतो असा अंदाज यावेळेला देण्यात आलेला आहे. आणि हा अहवाल कायदेशीरपणे पटलावर दाखल करण्यात आलेला आहे.
आता निवडणूक आयोगाने आणखी एक मस्करी केली, चेष्टा केली. निवडणूक आयोग प्रत्येक गोष्टीची किंमत ठरवतो, बाजार मूल्य ठरवतो. आता ही बाजार मूल्य कोण ठरवतात? निवडणूक आयोगांपैकी कोणी प्रत्यक्ष निवडणुकीत भाग घेतलाय का? प्रत्यक्ष ग्राउंड रियालिटी काय याचा कोणताही विचार केला जात नाही. आता हे बघा, प्रामुख्याने पक्षाचा झेंडा हा 7 रुपयाला दाखवला जातो. कुठल्या पक्षाचा झेंडा 7 रुपयाला मिळतो? आज 50-100 रुपयाला एक झेंड्याची किंमत झालेली आहे. साधे अगदी कापडी झेंडे सुद्धा 20 रुपये आणि 10 रुपयाच्या खाली मिळत नाहीत, परंतु आपण कुठलाही झेंडा लावला तर निवडणूक आयोग 7 रुपये त्याची किंमत धरते. आता जो उमेदवार किंवा त्याचा प्रतिनिधी खर्च दाखल करतो तो 7 रुपयाप्रमाणे काही झेंडे दाखवतो. मुळात 5000 झेंडे आणले तर 500 झेंडे दाखवले जातात. आता जे काय 500 झेंडे दाखवले जातात त्याची किंमत 100 रुपये असताना सुद्धा 7 रुपये जर दाखवली तर या खर्चाचे आकडे फसवे आहेत असं म्हणता येणार नाही का? बांबूचे 15 रुपये दाखवले जातात. खरं तर बांबू सहज उपलब्ध होणारी गोष्ट आहे, पण तिथे मात्र विरोधाभास करून बांबूचे 15 रुपये दाखवले जातात. यामध्ये बांबूची साईज किती, झेंड्याची साईज किती याची वर्गवारी काही नाही. आता स्टेनलेस स्टीलचे पाईप लावून सुद्धा झेंडे दाखवले जातात, ते काय निवडणूक आयोग मोजतं? जी काय भरारी पथकं आहेत, नवीन नवीन गाड्यातून जे फिरत असतात, गळ्यात टॅग टाकून फिरत असतात, खांद्यावर व्हिडिओ कॅमेरे नाही तर खिशातल्या मोबाईलवरनं शूटिंग करत असतात आणि एक दबाव तंत्र वापरलं जातं आणि त्यांच्याकडे लोक कशी भेटतील याची व्यवस्था केली जाते. ही लोक या खर्चावर मर्यादा घालू शकतात का? स्पीकरचा खर्च 800 रुपये दाखवला जातो. आता एका सभेला जर 50 स्पीकर असतील किंवा अगदी 5 स्पीकर असतील तरी सुद्धा 2-5 हजार रुपयाच्या खाली ओळखीचा माणूस सुद्धा येत नाही. आता ओळखीच्या माणसाने स्पीकर लावून दिला आणि पैसे घेतले नाहीत असे उमेदवारही नष्ट झालेले आहेत आणि पक्षही नष्ट झालेले आहेत. आता जो तो व्यवहार बघतो, अगदी सतरंजा खुर्च्यापासून डेकोरेटर सगळं इव्हेंट मॅनेजमेंट होत असतं. बऱ्याच ठिकाणी निवेदक सुद्धा पैसे घेतो आणि हे खर्च कुठेही दाखवले जात नाही. त्यामुळे ही जी चेष्टा केली जाते की प्रचाराची पत्रके प्रति हजारासाठी 4500 रुपये, इतर वस्तू सेवांचे दर निश्चित करून दिलेले आहेत. आणि हा जर चार्ट आपण बघितलात तर आपल्याला केवळ हसू येईल, कारण हे सगळं फसवं आहे. आणि तरीसुद्धा काही लाख रुपये, काही लाख कोटी रुपये जर खर्च दाखवले जात असतील, उमेदवारांचे खर्च होत असतील, अपक्ष उमेदवारांचे खर्च होत असतील, शासकीय यंत्रणेचे खर्च होत असतील, पोलीस यंत्रणेचे खर्च होत असतील, निवडणूक आयोगाचे खर्च होत असतील, तर हा खर्च अनाठाई आहे असं म्हणावं लागेल.
याला उपाय काहीच नाही, यावर मर्यादा येणार नाहीत. सेशन असताना मर्यादा येत नव्हत्या का? शासनाची आणि सरकारी अधिकाऱ्यांची जर इच्छाशक्ती असेल तर कायद्यात सर्व तरतुदी आहेत, आदर्श आचारसंहितेमध्ये सर्व तरतुदी आहेत, त्या जरी वापरल्या तरी या सर्वांना चाप लावता येईल. मतदारांना प्रलोभन देऊ नये असं म्हटलं जातं, पण प्रत्यक्षात अगदी निवडणुकीच्या काळात सुद्धा रस्ते केले जातात, बोरवेल खणल्या जातात, गावकीला पैसे दिले जातात, गावकीच्या देवळांचा जीर्णोद्धार केला जातो, गावाच्या बाहेर कमानी उभ्या राहत असतात, ठराविक कार्यकर्त्यांच्या घराची कामं निघतात, ठराविक मोहल्ले किंवा आळ्या यांच्यामध्ये सार्वजनिक सुविधा केल्या जातात. निदान निवडणुकीच्या काळात तरी त्या होतात म्हणून कोण बोलत नाही. सार्वजनिक सुविधापर्यंत ठीक आहे, अनेक ठिकाणी पाकिटं वापरली जातात, वाटली जातात, बूथवर वाटली जातात, मतदारांना वाटली जातात, जेवणं दिली जातात, पार्ट्या होत असतात. हे सगळं सर्वांना उघडपणे माहिती असतं, कोण त्याच्यावर प्रत्यक्ष बोलत नाही. आणि मग मतदारांना प्रलोभने दाखवली गेली, EVM machine hack केलं गेलं आणि मतदानांवर परिणाम झाला, नाहीतर मी निवडून आलो असतो असा हरणारा उमेदवार म्हणतो, हरलेला उमेदवार म्हणतो, जिंकलेला उमेदवार म्हणतो. युद्धात आणि निवडणुकीत सर्व काही क्षम्य असतं. अगदी तो छदबीपणाने हसतो आणि हळूच कानात कोणाचा तरी सांगतो, एवढा खर्च करायचा म्हणजे आता तो वसूलही केला पाहिजे. आणि निवडून आलेला उमेदवार बहुसंख्येने, म्हणजे सभ्य उमेदवार नाहीत, प्रामाणिक उमेदवार नाहीत, कमी खर्चात निवडून येणारे उमेदवार नाहीत असं कोणी म्हणणार नाही, पण बहुसंख्येने निवडून आलेला उमेदवार केलेला खर्च दामदुपटीने वसूल करतो, व्याजासहित वसूल करतो. मग टेंडर पास करून घेतली जातात, अनेक निधीमध्ये अनेक टक्केवारीची कामं होतात, अनेक वाममार्गाने पैसे खर्च केले जातात, तसेच कमवले सुद्धा जातात आणि भारतीय लोकशाहीचं वस्त्रहरण केलं जातं. मित्रांनो, यावर बोलण्यासारखं बरंच आहे, पण हे बोलण्यापेक्षा आत्मचिंतनाचा हा विषय आहे. आज आपण Vilas Naik या चॅनलवरनं हे विश्लेषण एवढ्यासाठी करतोय की मतदानाला जाण्यापूर्वी प्रत्येकाने या सर्व गोष्टींचा विचार केला पाहिजे. तुम्ही मतदान कोणाला करा हे सांगायला हा प्लॅटफॉर्म नाही, तो निर्णय तुमचा तुम्ही घ्यायचा आहे. परंतु मतदानाला जाण्यापूर्वी एक ज्येष्ठ नागरिक म्हणून, एक जबाबदार नागरिक म्हणून, एक नवमतदार म्हणून, एक तरुण मतदार म्हणून किंवा तरुण नागरिक म्हणून आपली कर्तव्य काय, कोणाला तरी आपण जाब विचारला पाहिजे की नाही, किंवा आम्हाला काय त्याचं, आपण एकट्याने बोलून काय होणार आहे असं बोलण्यापेक्षा तुम्ही बोलायला शिकलं पाहिजे, व्यक्त व्हायला शिकलं पाहिजे. माहितीच्या अधिकाराखाली ही माहिती तुमच्या तहसीलदारांकडून, प्रांताकडून, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून, जिल्हाधिकाऱ्यांकडून मागितली पाहिजे. या ज्या नवीन गाड्या येतात त्यांचा हिशोब मागितला पाहिजे. याचा रेटा जर आला तर निवडणूक आयोग ज्या संस्थानी पद्धतीने कामकाज करतंय वारेमाप खर्च करते आणि त्यातून प्रत्यक्ष फलनिष्पत्ती काहीच होत नाही. प्रशिक्षणावर होणारा खर्च, लोकजागृतीवर होणारा खर्च हा केवळ इव्हेंट मॅनेजमेंटवाल्यांच्या घशात जातोय. सेल्फी पॉईंट उभे करून मतदानाची टक्केवारी वाढत नाही, तर आदिवासी लोकांना, गरजू लोकांना मतदान केंद्रापर्यंत आणायला लागतं. त्याची तरतूद कायद्यात असून सुद्धा पोलिंग एजंट किंवा कार्यकर्ते राजकीय हेच खाजगी रिक्षांनी अनेक मतदारांना आणताना दिसतात. जे अपेक्षित नाही ते उघडपणे घडतंय, जे अपेक्षित आहे ते घडतच नाही किंवा अत्यंत अल्प प्रमाणात घडते. ही सुद्धा शोकांतिका आहे. याचं आत्मचिंतन केवळ करून चालणार नाही, केवळ छाती पिटून चालणार नाही, तर पत्रव्यवहार करून माहिती मागवून कोणाचे तरी डोळे, प्रशासनाचे तरी डोळे उघडले पाहिजेत. निवडणूक आयोगावर टीका करताना मर्यादा सांभाळून निवडणूक आयोगाकडनं होणाऱ्या अपेक्षा आणि उपाययोजना या दोन्हीची चर्चा व्हायला पाहिजे. हे सर्वात महत्त्वाचं आहे. या व्हिडिओचा उद्देश केवळ हा आहे. आज आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला तर प्रतिक्रिया नक्की द्या. प्रतिक्रिया देताना चॅनल सबस्क्राईब करा, या चॅनलचा प्रसार करा. या चॅनलवर जास्तीत जास्त व्ह्युअर्स येऊन आपल्या प्रतिक्रिया देतील आणि हा एक चांगला विधायक कार्याचा प्लॅटफॉर्म तयार होईल, व्यासपीठ तयार होईल. यासाठी सर्वतोपरी मदत करा. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.